अतिशय सुंदर भाषण राजमाता जिजाऊ. सोशल मीडियाच्या आहारी गेलेली आजची पिढी पाहिली की आवर्जून आठवण होते ती महान माऊली म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. बारा जानेवारी आज त्यांची जयंती, त्यानिमित्त आपण येथे जमलो आहोत. उपस्थित सर्वांना नमस्कार आणि राजमाता जिजाऊ यांना माझे विनम्र अभिवादन. इतिहासा तू वळून पहा पाठीमागे जरा, झुकवून मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, जिजाऊंना मानाचा मुजरा. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड येथे लखोजीराव जाधव यांना कन्यारत्न प्राप्त झाले. ते अप्रतिम तेजस्वी नेतृत्व म्हणजे जिजाऊ मासाहेब. जिजाबाईंचे बालपण धार्मिक वातावरणात गेले. त्यांनी लहानपणीच धार्मिक आणि संस्कारक्षम शिक्षण घेतले. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांचा विवाह शहाजी भोसले यांच्यासोबत झाला. शहाजी भोसले हे निजामशाहीचे एक महत्त्वाचे सरदार होते. राजमाता जिजाऊ म्हणजे शिवबांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून घडवणारी एक धैर्यवान आणि वीरमाता. ह्या मराठा साम्राज्याचे संस्थापक श्रीमंत शिवाजी महाराजांच्या मातोश्री होय. यांना जिजामाता, जिजाऊ, राजमाता आणि मासाहेब अशा नावांनी पण संबोध संबोधित करत असे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी शिवनेरी येथे जिजाबाई यांना पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्यांचे नाव ठेवले शिवाजी. जिजाबाईंनी दिलेल्या संस्कारामुळेच शिवाजीराजे घडले. त्यांना राजनीतीचे सखोल ज्ञानही दिले. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाल्याचे बघून राज्याभिषेकाच्या बारा दिवसांनी सतरा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांचे निधन झाले. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात जिजामातांची समाधी आहे. त्यांच्या मनात असलेल्या हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रात्यक्षिक करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन आणि पराक्रम अशा सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या अशा ह्या राजमाता होत्या. पुण्याचा विकास, राज्यकारभार हाताळणे, शेतकऱ्यांना मदत करणे, तंटे सोडवणे यासारख्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्या शिवाजी महाराजांच्या जडणघडणीकडे देखील बारकाईने लक्ष देत होत्या. महाराष्ट्र जशी वीरपुत्रांची भूमी आहे तशीच वीरमातांची देखील आहे हे राजमाता जिजाऊंना बघून लक्षात येते. जिजाबाईंनी इतिहासातील अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जे मराठा साम्राज्याच्या विस्तारासाठी उपयुक्त ठरले. जिजाबाई एक हुशार आणि कर्तव्यनिष्ठ स्त्री होत्या. आयुष्यभर अडचणी आणि प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी संयम ठेवून योग्य निर्णय घेतले. जिजाबाई शिवाजींना प्रेरणादायी गोष्टी सांगून प्रेरणा द्यायच्या. त्यांच्या प्रेरणेने शिवाजींनी स्वराज्यप्राप्तीचा निर्णय घेतला. त्यावेळेस शिवबा अवघे वय वर्ष सतराचे होते. शिवाजी महाराजांसारखे महान शासक घडवण्यासाठी जिजाऊंचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. शेवटी एवढेच म्हणेल, तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. तुम्ही नसता तर नसते लढले जिद्दीने मावळे. तुम्ही नसता तर नसले नसते दिसले विजयाचे सोहळे, विजयाचे सोहळे. धन्यवाद. एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचे भाषण हवे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.